नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता उद्या आहे मंगळवार, तर उद्या आहे पुत्रदा एकादशी. आता पुत्रदा एकादशी ही जी एकादशी आहे तर या एकादशीचा उपवास मग केला जातो, कारण की ही एकादशी पुत्रप्राप्तीसाठी या एकादशीचा उपवास करतात. त्याचप्रमाणे काही सेवा उपाय पण करत असतात. आता आपण कोणत्याही एकादशीचा उपवास करत असतो, पण प्रत्येकाला प्रत्येक एकादशीचा उपवास करणं शक्य होत नसेल, तर ज्यांना पुत्रप्राप्तीसाठी या एकादशीचा उपवास केला जात असतो, तर त्याचप्रमाणे काही उपाय पण करणे महत्त्वाचे असते. आता आपली एखादी कोणती कठीण इच्छा आहे, ती इच्छा पूर्ण होत नाही, खूप दिवस झाला आपल्या घरातील ती व्यक्ती प्रयत्न करत आहे पण ती इच्छा पूर्ण होत नसेल, किंवा घरामध्ये काही संकटे अडचणी येत असतील, सतत काही ना काही त्या व्यक्तीवरती जे एखादं नवीन कार्य करण्यासाठी घेत असेल तर त्या कार्यामध्ये पण विघ्न येत असतील किंवा संकटे येत असतील, तर ह्या सगळ्या ज्या समस्या आहेत तर त्या दूर होण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एकादशी असल्यामुळे भगवान विष्णूंना एक वस्तू अर्पण करायचं आहे. कारण की भगवान विष्णू जे आहेत तर हे आपल्या जगाचे स्वामी आहेत, हे तर सगळ्यांना माहितीच आहे. म्हणून आपण एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंना तुळशीचे पानंही अर्पण करत असतो, त्याचप्रमाणे तुळशी मातेची पूजा करत असतो. आता भगवान विष्णूंना प्रसन्न करून घेण्यासाठी आपण विष्णू सहस्त्रनाम म्हणत असतो, कारण की ह्या ज्या सेवा आहेत ह्या सेवा जर आपण भगवान विष्णूंच्या केल्या तर आपल्या घरातील सर्व दुःख संकटे दूर होतात, आपल्या जीवनामध्ये सुख प्राप्त होते. त्यामुळे आपण जरी उपवास केला आणि काही सेवा नाही केल्या तर त्याचं फळ आपल्याला मिळत नाही. त्यामुळे आपण जरी एकादशीचा उपवास केला तरी पण उपवास करत असताना पण आपल्याला काही सेवा करणे पण तेवढेच महत्त्वाचे आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, भगवान विष्णूंना जी वस्तू अर्पण करायची आहे त्याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे ही माहिती तुम्हाला पूर्णपणे समजेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एकादशी कोणतीही असेल त्यावेळेस मग एकादशीच्या दिवशी आपण भगवान विष्णूंना ज्या वस्तू प्रिय आहेत त्या वस्तू आपण घरी घेऊन येत असतो आणि मग अर्पण करत असतो. तर त्याप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे, तर भगवान विष्णूंना तुळस अत्यंत प्रिय आहे हे तर सगळ्यांना माहितीच आहे. पण एकादशीच्या दिवशी तुळशीची पानं तोडली जात नाहीत. जर तुम्हाला काही सेवा उपाय करायचे असतील तर मग आपण तुळशीचे पानं आदल्या दिवशी तोडायचे आहेत किंवा मग खाली पडलेलं पान पण आपण घेऊ शकतो. नंतर मग आपल्याला काय करायचं आहे, तुळशी मातेची पूजा करायची आहे, धूपदीप लावायचा आहे आणि संध्याकाळच्या वेळेस तुळशी मातेला तुपाचा दिवा लावायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र जप करायचा आहे. कारण की आपण तुळशी मातेजवळ तुपाचा दिवा लावला तर घरातील नकारात्मकता दूर होते, घरामध्ये सुख समृद्धी प्राप्त होत असते. म्हणून मग इतर वेळी जर तुम्हाला शक्य नाही झालं तर एकादशीच्या दिवशी आवर्जून तुपाचा दिवा लावायचा आहे.
आता भगवान विष्णूंना ज्या वस्तू प्रिय आहे तर त्या म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं आता पिवळ्या रंगाची फुलं आपल्याला अर्पण करायचं आहे. त्याचप्रमाणे पिवळ्या रंगाचं कोणतंही फळ म्हणजे आता त्यामध्ये सगळ्यात पहिली केळी आली, तुम्ही केळी अर्पण करू शकता. त्याचप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे, आता सकाळी लवकर उठल्यानंतर आता आपल्या देवघरामध्ये भगवान विष्णूंचा फोटो मूर्ती नसेल तर तुम्ही मग बाळकृष्णाची मूर्ती एका तामणामध्ये घेऊ शकता आणि मग त्या मूर्तीला मग आपल्याला काय करायचं आहे, अभिषेक घालायचा आहे. आता जर तुमच्याकडे बाळकृष्णाची मूर्ती नसेल तर तुम्ही श्री स्वामी समर्थ यांची पण मूर्ती घेऊ शकता आणि त्या मूर्तीला पण अभिषेक घालू शकता. नंतर मग काय करायचं आहे, धूपदीप लावायचा आहे, गंध लावायचा आहे आणि आपल्याला काय करायचं आहे, पिवळ्या रंगाची जी फुलं आहेत तर ती तुम्ही अर्पण करायचं आहे. नंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. त्यानंतर मग आपल्याला तुळशी मातेजवळ काय करायचं आहे, एक छोटीशी का असेना रांगोळी काढायची आहे. रांगोळी काढल्यानंतर काय करायचं आहे, लक्ष्मी स्तोत्र आपल्याला तुळशी मातेला पुढं पठण करायचं आहे आणि 108 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणायचा आहे. तर आता तुळशी मातेला ही सेवा आपल्याला सकाळीच करायचं आहे, ज्यावेळेस आपण तुळशी मातेची पूजा वगैरे करत असतो त्यावेळेस. नंतर मग काय करायचं आहे, तुळशी मातेच्या खोडाजवळ आपल्याला डोकं टेकवायचं आहे आणि आपली जी पण काही इच्छा आहे त्याबद्दल सांगायचं आहे, प्रार्थना करायचं आहे. कारण की तुळस जी आहे तर ही माता लक्ष्मीचं दुसरं रूप मानलं जाते, त्यामुळे आपण तुळशी मातेला आपल्या घरातील समस्या अडचणी दूर होण्यासाठी प्रार्थना करू शकतो. नंतर मग तुळशी मातेला आपल्याला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि आपल्या घरातील अडचणी ह्या दूर होण्यासाठी प्रार्थना करायचं आहे. आता बऱ्याच वेळा काय होतं की आपल्याकडून कळत न कळत काही ना काही चुका होत असतात. म्हणजे आता जर आपल्याकडून तुळशी मातेचं जे पानं आहे तर एकादशीच्या दिवशी तोडलं गेलं तर ते काय होतं की आपल्याकडून मग पाप घडत असतं. त्यामुळे मग आपल्याला तुळशी मातेची माफी मागायची आहे, क्षमा मागायचं आहे की आमच्याकडून काही चुका झाल्या असतील तर त्याबद्दल क्षमा करावे असे. नंतर मग आपल्याला काय करायचं आहे, आता आपण भगवान विष्णूंना तुळस ही अत्यंत प्रिय आहे. तर नंतर मग आपल्याला ज्यावेळेस एक तुळशीपत्र घ्यायचं आहे आणि जिथे आपण देवपूजा म्हणजे देवघरामध्ये तिची देवपूजा वगैरे झाल्यानंतर आपल्याला एक तुळशीपत्र घ्यायचं आहे. आता जर तुम्हाला आजच्या दिवशी 1000 तुळशीपत्र घेणं झालं तर सगळ्यात चांगली गोष्ट आहे. जर नाही शक्य झालं तर तुम्ही एक तुळशीपत्र घेऊन पण ही सेवा करू शकता. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एक पंती घ्यायचं आहे, तर एक प्लेट घ्यायची आहे, त्यामध्ये स्वास्तिक काढायचं आहे आणि थोडेसे अखंड तांदूळ ठेवायचे आहेत आणि मग हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुळशीपत्र आपल्याला काय करायचं आहे, आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे, कारण की हळद जी आहे तर ती माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे.
आणि नंतर आपल्याला काय करायचं आहे, आपला गुरुग्रह बळकट व्हावा म्हणून मग आपल्याला त्यामध्ये हळद टाकायची आहे. आता हळद ही तर माता लक्ष्मीला, भगवान विष्णूंना पण प्रिय आहे, हे तर माहितीच आहे. नंतर मग आपल्याला विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं आहे. आता जर तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम माहिती नसेल किंवा म्हणता येत नसेल तर तुम्ही मग त्यावेळेस मोबाईलवरती लावून पण श्रवण करू शकता. आता जोपर्यंत विष्णू सहस्त्रनाम संपत नाही तोपर्यंत तुळशीपत्र तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्येच ठेवायचं आहे. नंतर मग काय करायचं आहे, तुमची जी पण काही इच्छा असेल ज्यासाठी तुम्ही ही वस्तू भगवान विष्णूंना अर्पण करत आहात त्याबद्दल भगवान विष्णूंना सांगायचं आहे, प्रार्थना करायचं आहे. आता जर तुम्हाला एक तुळशीपत्राच्या ऐवजी तुम्ही 1000 तुळशीपत्र घेतलात तर त्यावेळेस काय करायचं असा प्रश्न पडेल. त्यापैकी तुम्ही मग बाकीचे जे तुळशीपत्र आहे तर एखाद्या प्लेटामध्ये म्हणा किंवा जे तुम्ही घेतलं आहे ज्यामध्ये ठेवले आहे तुळशीपत्र त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि मग ते तुळशीपत्र त्यापैकी एक तुळशीपत्र हातात घेऊन तुम्ही अशा पद्धतीने सेवा करू शकता आणि असा मंत्र म्हणू शकता. नंतर मग काय करायचं आहे, आपल्याला आपल्या घरातील ज्या कोणत्या अडचणी आहेत त्या दूर होण्यासाठी प्रार्थना करायचं आहे. आणि हे जे तुळशीपत्र आहे तर भगवान विष्णूंना म्हणजेच की भगवान विष्णूंचा फोटो नसेल तर बाळकृष्णांना किंवा श्री स्वामी समर्थ यांना तुम्ही अर्पण करू शकता. आता जी वस्तू म्हणजेच की तुळशीपत्र आपल्याला भगवान विष्णूंना अर्पण करायचं आहे. आता त्यानंतर मग आपल्याला तुमच्याकडे जी पिवळ्या रंगाची फुलं असतील तर ती फुलं पण आपल्याला अर्पण करायचं आहे. आता जर तुम्ही एक तुळशीपत्र अर्पण केलं तर मग ते अर्पण केलेलं तुळशीपत्र मग काय करायचं, ज्यासाठी तुम्ही हा उपाय केला आहात तर तिथेच ठेवायचं आहे दिवसभर. दुसऱ्या दिवशी तिथून आपल्याला ते तुळशीपत्र उचलायचं आहे. ज्या व्यक्तीसाठी म्हणा किंवा घरातील तुमच्या आर्थिक समस्यांसाठी हा उपाय करत असाल तर जिथे तुमची तिजोरी आहे तिथे तुम्हाला हे तुळशीपत्र ठेवायचं आहे किंवा मग तुम्ही एखाद्या वाहत्या पाण्यामध्ये पण सोडू शकता किंवा मग तुम्ही व्यवसायास प्रगती होण्यासाठी हा उपाय करत असाल तर तुम्ही तिथे पण हे तुळशीपत्र ठेवू शकता. पण 21 दिवस ठेवायचं आहे आणि तिथून पुढे मग आपल्याला हे तुळशीपत्र एखाद्या स्वच्छ पाण्यामध्ये वाहत्या पाण्यात सोडायचं आहे. तर असा जो हा उपाय आहे तर हा उपाय करत असताना सेवा पण आपल्याला करायचा आहे. आता ही सेवा उपाय दोन्ही जर आपण एकत्र केले तर आपल्या घरातील कोणती इच्छा असेल ती इच्छा तर आपली पूर्ण होतच असते. आपल्या घरातील संकटे अडचणी पण दूर होण्यासाठी मदत होत असते. म्हणून मग पुत्रदा एकादशीच्या दिवशी ही आवर्जून सेवा आपल्याला करायची आहे. तर तुम्हाला माहिती समजलीच असेल की भगवान विष्णूंना कोणती वस्तू अर्पण करायचं आहे, पुत्रदा एकादशीला आपल्याला कोणते सेवा करायचं आहे. तर मग व्हिडिओ इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.